नमस्कार फ्रेंड्स, कशा आहात सगळेजण? मजेत ना? तर आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस आणि आमच्या लग्नाचा वाढदिवस हा 11वा आहे. गेल्या वर्षी आम्ही खूप मोठ्याने सेलिब्रेशन केला होता, पण यावेळेस आम्ही छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत. इकडे आहे हर्षद, इकडे युवांश. हाय कर, हाय हाय. तर इकडे आहेत माझे मिस्टर आणि इकडे आहे विहान. तर चला, आपण हर्षदने एक केक आणलेला आहे, तर केक सेलिब्रेशन करूया आपण, कट करूया आणि आपली ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करूया. तर इकडे मस्त की हर्षदने आपल्याला केक आणलेला आहे ॲनिव्हर्सरीचा आणि इकडे मम्मीकडनं गिफ्ट आहे माझ्यासाठी आणि मिस्टरांसाठी माझ्या. तर आता आम्ही केक कट करणार आहोत. कापायचं केक? तू कसं करणार आहे हॅपी बर्थडे? बेटा, दाखव कसं करणार आहे. हा. थांब थांब थांब, पहिले हे पेटू, थांब, पेटू थांब. असं हे आणलं. अरे वा. घे.
Happy anniversary.
Happy anniversary. हा.
नाश्ता किती?
Happy anniversary.
Thank you.
Happy anniversary. घेऊ.
अशा प्रकारे सेलिब्रेशन मस्त की झालेले आहेत. कुठं जायचं आता? हा, तुम्हाला विचारतं मी, कुठं जायचं? अरे आता काय, कुठे कुठंच नाही. घरी जायचं का? घरीच थांबायचं? घरी थांबायचं नक्की ना? बघा. तर चला, आता आपण बघूया पुढे काय करणार आहोत ते. अजून तर काय फायनल नाही. खादोर बकडा आमचा घरातला. आणि हे बघ, इकडे बघ. चला, तर आता आम्ही जस्ट केक कापलेला आहे. तर आम्ही जाणार होतो दुसरीकडे बड्डेसाठी, पण आता आम्ही आलेलो आहोत इकडे लोढामध्ये, कारण तो पण घरामध्ये नाही आहे ज्याचा बड्डे आहे तो. तर आता इकडे मी, युवांश, माझे मिस्टर आणि विहान, तर आम्ही चाललेलो आहोत हॉटेलमध्ये. तुम्हाला दाखवते कोणतं हॉटेल आहे ते. आपल्या लोढामधलं मालवणी ग्रिल्स हॉटेल, तिकडे आलेलो आहोत आम्ही. तर चला, आता आपण जाऊया. ते दोघं जण गेलेत, आम्ही निघतोय. युवांशला जायचंय.
बाबू, युवांश, इकडे बघ बेटा. ओय, हाय. ए बघ, हाय. ही त्याला बॉटल द्या. इकडं मस्तपैकी आता आमचं जेवण आलेलं आहे. चला तर आता मस्तपैकी जेवण करूया. कसं वाटलं जेवायला? जेवण कसं होतं? तुम्हाला विचारतो, जेवण कसं होतं?
जकास.
ओके, जकास जेवण. तर चला, विहान, तुला कसं वाटलं जेवण?
ओके. तुला कसं वाटला?
ओके, युवांश तुला? त्याला बॉटल पाहिजे दीदी. बोल आता.
हा, आगरी ब्रँड आहो.
अच्छा, म्हणून आगरी जेवण जेवलं असं.
हा,
आता लिंबू पाणी पित होता.
जाऊ का?
तर मस्तपैकी अशा प्रकारे आम्ही जेवण करून घेतलं आणि तिकडे फोटो वगैरे काढले. तुम्ही बघू शकता आमचे कसे फोटो आहेत, इंस्टाग्रामला मी टाकलेले आहेत. आणि आता इकडे विहान आणि विहानचे पप्पा आम्ही ते चाललेले आहेत. तर आपण एक काम आहे ते आमचं करून घेतोय आणि मग निघूया आपण. चला आता जाऊया आपण. इकडे नवीन सिंगर आणि इकडे लोकांना सगळ्यांना प्रँक चालू केले.
घरीच आहे.
तुम्ही कॅमेरा चालू केला, आता आम्हाला गाणे नाही बोलायचं.
आम्ही ना चिरागच्या घरी आहे.
न्यू सिम कार्ड घेतलंय आणि इथं किती जणांना उल्लू बनवलं?
चिरागच्या घरी आहे. चार पाच जणांना गेला आता.
4-5 जण. अजून
नाही, आता नाही, आता दादाने ओळखला.
आता जण हे
बारिश बारिश.
नाही, कॅटल चिरागच्या घरी.
बाबू काय बोल. ए पिलू.
गाणं बोल, गाणं बोल.
ते म्हटलं प्लॅन टॉप घ्यायचं, कोणता प्लॅन करा.
आ
काय ना, तुम्ही कॅमेरा चालू केला, आम्ही मस्त गाणं बोलत होतो. आम्हाला नाही यायचं फेमस, आम्हाला नाही फेमस व्हायचं.
का शिवाला काय
आ तो बघ कसं लावतो, बघ बघ कसं लावतो बघ.
अजून दुसरं एक कोणतरी
देवलो कधी.
घे.
येतो का येते.
बदो बत्ती बदो बत्ती.
दुसरं कोणतरी बघ ना, मी बोलताना काहीतरी असं
ए माझं ब्लूटूथ नाही चालू, बिट्टू कनेक्ट नाही हो, बघ जरा.
हा.
बोल हाय युवांश, बोल हाय को हाय.
माझं नाही.
असं ज्याला आवाज नाही समजत
हाय.
अरे नाही, नाव रातचे कोला कोण कशाला
समजला पाहिजे.
इकडे मस्त की बलून्स घेतलेत. ए शोनो, युवांश, आता युवांश घरी आलेलं, मस्ती चाललेली खूप. करू दे, सोड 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 त्याला, सोड सोड. चला, तर जस्ट आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि खूप मस्त असं सेलिब्रेशन केलेलं आहे आम्ही. छोटं छोटं पण नाहीच, खूप मजा आली आणि खूप टेस्टी होतं जेवण वगैरे. तिकडे जवळच आहे की तिला आम्ही नव्हतो खूप. तर आता जस्ट घरी आलेली आहे. अशाच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही असेल केलं तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा नक्की तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते. तर तोपर्यंत बाय.